नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. नजर लागणे म्हणजे काय? दृष्ट लागणे आणि त्यावर उपाय. मुलांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. तसेच मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत अनेक वेळा असे घडते की करिअरमध्ये खूप मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळत नाही किंवा तुमच्या अभ्यासात मन लागत नाही. घरात कलह आणि वाद निर्माण होतात. घरात शांततेचे वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी कोणाची तरी तब्येत बिघडते. हे सर्व दृष्ट लागल्याने निगेटिव्ह एनर्जी देखील होऊ शकते. वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतात ते आता जाणून घेऊया. प्राचीन काळापासून लोक वाईट दृष्ट दूर करण्यासाठी अनेक मार्गांनी प्रयत्न करीत आहेत. आज आपण काही सोपे उपाय जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरल्यासारखं वाटू लागतं. घरात सातत्यानं भांडण होणं, अचानक घरातील सदस्य आजारी पडणं, लहान मुलं सतत किरकिर करणं, घरातील काचा अचानक फुटणं, भांडी अचानक पडणं, घरात प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, अचानक खर्च वाढणं, शेजाऱ्यांचं विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होतंय असं जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळं वाढणं, झोप उडणं, ठरवलेल्या कामात सतत अडथळा येणं, अशा प्रकारची लक्षणं दिसत असतील तर आपल्या मनात प्रश्न येतो की असं नेमकं का घडतंय? तर ते बहुतेकदा वास्तुदोषामुळे घडतं किंवा नजरदोषामुळे. परंतु बहुतेक वेळा या सर्व अडथळ्यांच्या मागे कारण असतं ते म्हणजे नजरदोष. नजरदोष म्हणजे नजर लागणं किंवा दृष्ट लागणं. आपण नजर दोषांची लक्षणं तर जाणून घेतली, पण नजर नेमकी लागते कशी आणि नजर दोष दूर कसा करावा, नजर कशी काढावी याचे उपाय जाणून घेऊया. नजर लागते म्हणजे नेमकं काय होतं? प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो, ते विज्ञानही मान्य करतं. या ऑरावर दुसऱ्यांच्या विचारांचा सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्यावर वाईट विचारांचा सहवासाचा परिणाम झाला तर आपला ऑरा डिस्टर्ब होतो, म्हणजे दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर व्यक्तीच्या विचारांचा परिणाम त्याच्या सभोवतालच्या वातावरणावर होतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार करत असते तेवढं त्या व्यक्तीच्या सभोवतालचं आयुष्य ते चमकत जातं, पांढरं होतं. हेच जर एखादी व्यक्ती मनात सातत्याने वाईट विचार करत असेल तर तेवढ्याच प्रमाणात तिच्या सभोवताली काळ्या रंगाचं अदृश्य तेज बनत जातं. सतत वाईट विचार करणाऱ्यांच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीभोवती नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडतात.
नजर कधी लागते? असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसाची नजर आपल्या चांगल्या गोष्टीवर पडते आणि आपण त्याला आपली नजर लागली किंवा दृष्ट लागली असं म्हणतो. जेव्हा एखादा व्यक्ती चांगलं यश मिळवते, नाव कमवते, तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याचा मत्सर करणारे लोकसुद्धा असतात आणि हे ईर्ष्या मत्सर करणारे लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात. नजर कशी काढावी? नजर दोष दूर करण्याचे उपाय. नंबर एक, संध्याकाळी हातात खडा मीठ घेऊन उलटसुलट दिशेने ओवाळावे आणि नंतर ते बादलीतील पाण्यात टाकावं किंवा मग वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे खडे मीठ घ्या आणि ते सात वेळा डोक्याच्या वरच्या बाजूला काढा. नंतर ते एका एका ग्लास पाण्यात टाका, त्यानंतर ते फेकून द्या. नंबर दोन, नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात, कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या डोळ्यांचं नजर रक्षा कवच वापरावं. नंबर तीन, तुम्ही ब्रेसलेटमध्ये किंवा गळ्यातील चेनमध्ये निळ्या रंगाच्या डोळ्यांचं नजर रक्षा कवच घालू शकता, जे बाजारात सहजपणे उपलब्ध असतं. नंबर चार, काही ठिकाणी ज्वारीची भाकरी त्यावर लाल तिखट आणि तेल घालूनही नजर काढतात. नंबर पाच, नजर लागू नये म्हणून दारावर काळी बाहुली, लिंबू मिरची, बिबवा देखील लटकवला जातो. नंबर सहा, वाईट दृष्ट दूर करण्यासाठी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून अकरा वेळा काढून टाका. त्यानंतर ते पाणी झाडाखाली टाकून द्या. जर तुमची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या तीन बिया घ्या आणि सात वेळा डोक्यावरून काढा. यानंतर त्या जाळून टाका. नंबर सात, कोरड्या लाल मिरच्या डोक्यावरून सात वेळा काढा, नजर जाळून टाका. हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. नंबर आठ, हनुमान चालिसा आणि बजरंग बाण यांचे जप केल्यानेही वाईट नजर टाळता येते. नंबर नऊ, वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजीचे लॉकेट घाला. नंबर दहा, मुलांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. दृष्ट लागल्यानंतर मुलांमध्ये विविध बदल दिसून येतात. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला दृष्ट लागले तर ते मूल रडू लागते, त्याचे शरीर तापाने फणफणते, चिडचिड करणे इत्यादी गोष्टी दिसून येतात. काही सोपे उपाय करून मुलांच्या या समस्या दूर केल्या जाऊ शकतात.
एका दिवसात नजर काढण्यासाठी प्रभावशाली उपाय. नंबर एक, तुमच्या मुलाला वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या तावीजमध्ये हनुमानाच्या मूर्तीवरील शेंदूर भरून घ्यावा. हे तावीज काळ्या दोऱ्यात बांधून मुलाच्या गळ्यात घालावे. नंबर दोन, लवंगीला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. त्यामुळे वाईट नजर दूर करण्यासाठी लवंगाचे उपाय फायदेशीर ठरतात. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागली असेल तर पाच संपूर्ण लवंगा घ्या आणि त्या वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा सरळ आणि सात वेळा उतरवून टाका आणि नंतर जाळून टाका. असे केल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. नंबर चार, जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर काळ्या कपड्यात नारळ बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधा. यामुळे नजर लागली असेल तर आराम मिळतो. याशिवाय काळ्या कपड्यात गुढ्या बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकवा. नंबर पाच, नजर लागली असेल तर हा उपाय करण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सकाळी स्नान करून हनुमानाची पूजा करावी. यावेळी त्यांना लाल चोळा आणि लाडू अर्पण करा. हा उपाय सलग सात मंगळवार करा. नंबर सहा, तुम्हाला वाटते की एखाद्या व्यक्तीची तुमच्या मुलांना नजर लागली तर त्याच व्यक्तीचा हात तुमच्या मुलांच्या डोक्यावरून फिरवून घ्या. यामुळे नजर दोष नष्ट होतो. नंबर सात, घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह असल्यास किंवा घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागल्याचे वाटल्यास दररोज सुंदरकांडचा पाठ करावा. तसेच घरात अगरबत्ती लावावी, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर आठ, घरातील लहान बाळाला नजर लागली असे वाटल्यास ते सतत रडत असल्यास, चिडचिड करीत असल्यास एका तांब्याच्या पेल्यात पाणी आणि ताजे फुलं घेऊन बाळाच्या डोक्यावरून अकरा वेळा फिरवा. यामुळे वाईट नजर दोष नष्ट होतो. नंबर नऊ, जर तुम्हाला वाटत असेल की व्यवसायाला एखाद्याची नजर लागली आहे ज्यामुळे व्यवसाय अचानक ठप्प झाला आहे तर व्यवसायाच्या ठिकाणी लाल रंगाची हनुमानाची मूर्ती किंवा चित्र लावा. नंबर दहा, रोज सकाळी त्याला लाल फुले अर्पण करा. तसेच धंद्याच्या ठिकाणी शंखामध्ये पाणी शिंपडावे. असे केल्याने व्यवसायात पुन्हा तेजी येते आणि नजर दोष नष्ट होतो. नंबर अकरा, मुलाला अंधाराची किंवा एकटे कुठे जाण्याची भीती वाटत असेल तर शुक्ल पक्षातील एखाद्या मंगळवारी हनुमान चालिसाचे पुस्तक हनुमान मंदिरात अर्पण करा. त्यानंतर हनुमानाच्या उजव्या खांद्यावरील शेंदुराने मुलाला टिळा लावून लाल आसनावर बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावेत. या उपायाने मुलांची भीती दूर होईल.
नंबर चौदा, भक्तिगीते ऐकण्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक आणि आनंदी ठेवता येते.
नंबर पंधरा, दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओमचा जप करावा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर सोळा, सकाळ संध्याकाळ घराच्या मुख्य दारावर दिवा लावावा. देवाऱ्यातही हाच नियम पाळावा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.